नमस्कार, SSI सिस्टमच्या माध्यमातून आम्ही एका शेतामध्ये आलोय. तिथं ऊसाचं पीक आहे, तर ते कोणाचं आहे आपण त्यांना विचारूया. नमस्कार सर, नाव काय सर आपलं?
नमस्कार. धनंजय बाळासाहेब मोहिते.
तुमचं गाव?
बेडक्या, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक राज्य.
राज्य. ओके ओके. म्हणजे आज तुम्ही या ऊसाच्यावर एक जबरदस्त रिझल्ट घेतलाय, बरोबर आहे?
होय, बरोबर.
म्हणजे ह्या ऊसावर तुम्ही किती महिन्यापूर्वी आणि कोणता ऊस आहे हा आणि किती महिन्यापासून आपले प्रोडक्ट यूज करता?
हे आता आता आमचं गेल्या वर्षी लावण केलं आम्ही नवीन, एवढा काय रिझल्ट आले आम्हाला. खोडव्यासाठी आम्ही तुमचं प्रोडक्ट आम्ही वापरलो.
हां
आता मला वाटतं 3-4 महिन्याच्या अगोदरपासून आम्ही ते टप्प्याटप्प्यान, म्हणजे आम्ही ड्रीप आहे, ड्रीपनं सोडत आलो आणि फवारणी काय असेल ते माणसाने.
हां. म्हणजे सने कोणत्या कंपनीचे प्रोडक्ट यूज?
सने सने तुमचं ते हां, सनेचं कंपनी
सनेज कंपनीचे कोणकोणते प्रोडक्ट सांगू शकाल तुम्ही?
ते काय सन मॅजिक, सन बोस्ट आणि ते सॉईल किट,
हे वापरून,
बॅक्टेरिया.
बॅक्टेरिया ते पॅक, म्हणजे किसान तुमचं कुठलं ते.
बॅक्टेरिया.
हां,
हे वापरून तुम्हाला रिझल्ट चांगला आलाय, बरोबर आहे?
होय, रिझल्ट चांगला आहे यावेळी आम्हाला.
म्हणजे तुम्ही समाधानी आहे?
होय होय, 4 महिन्यात एवढा रिझल्ट म्हणजे एवढा फास्ट येतच नाही कुठल्या कंपनीचा.
Okay okay.
आजपत्र आम्ही इतके कंपनीचं औषध वापरले, खरं एवढा रिझल्ट या नव्हता.
म्हणजे आता तुम्ही पूर्ण समाधानी आहे.
होय होय,
तुम्ही इतर लोकांना काय सांगू शकाल?
नाही आमचं चांगलं आलं आहे. आम्ही कोण येऊन बघणार बघा, आम्ही ऊस दाखवू शकणार. आम्ही या कंपनीचं आम्ही वापरलं आहे, सर्वांना सांगणार आम्ही.
ओके.
साहेब, तुमचं एकूण क्षेत्र किती आहे? टोटल क्षेत्र
कुठलं हे 3 एकर गावातले ते 2 एकर आहे, 5 एकर आहे.
आणि गावातलं वगैरे? एकूण 5 एकरामध्ये, बरोबर आहे?
होय,
5 एकरामध्ये तुम्ही ह्याच्यापूर्वी असा कधी रिझल्ट घेतला होता का?
नाही नाही, घ्यायला नव्हता असं. ह्या माळात तर म्हणजे असं असला चांगला ऊस म्हणजे आता ह्यावेळी चालाय. म्हणजे आम्ही आता 10 वर्षे ऊस करतो, इतक्या वर्ष या कंपनीची वापर, तरी पण आम्हाला रिझल्ट कुठला वाटायला नव्हता.
या कंपनीचा वापर.
यावेळी जबरदस्त म्हणजे खोडव्याला म्हणजे लावणीसारखा ऊस आलाय.
म्हणजे तुम्ही पूर्ण समाधानी आहात, बरोबर आहे?
हा होय, अजून ऊस वाढणार आहे आमचा डबल टेबल.
तुम्ही आमचे प्रोडक्ट वापरले, त्याला रिझल्ट आला, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
एक मिनटं.
परत घेऊया का?
किशोर,
परत घेऊया.
परत जरा बघूया कसं झालं, मग परत घेऊया.